हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. Good news, good news, good news. हो काय, एक झोपली इथं पोरच्याला. आणि गुड न्यूज काय आहे? पाऊस आलाय, पाऊस. लय भारी वातावरण झालंय भाऊ बहिणींना. कुणा कुणाच्या गावाला पाऊस आलाय सांगा लवकर.
आमच्या गावाला पाऊस आलाय.
हा, कसं वाटतंय पावसात मग?
लय भारी वाटत आहे.
हा,
लय भारी वाटत आहे.
नाच बरं एकदा मग. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. आम्हाला पावसातच भिजाय जायचं होतं बरं का भावा बहिणींनो.
गुलाबी साडीचं असं ना, गुलाबी साडी.
हा हा, तसंच तसंच. आता एकीचं चाललंय जेवण, एक झोपली या, दमली लय काम कर करू.
असं गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी, दादा फोटो माझा काढ.
हा, बाय पण भारी देवा म्हण म्हण की.
तर तिला उठायला.
तिचं काय आहे? तुला तुला जी सांगितलंय ती कर. मला खोकला येतोय, मला जादा बोलायला लावू नको.
घड्याळाच्या काठावर फटक्यानं शिबावर.
काय बाया, तर्रा तर्रा पुढे येऊन म्हण.
हसू देते.
त्यांच्याकडे जाऊ बघू.
अशी हसती.
ए, का बा हसावती तिला?
म्हणजे मला खायचंय, मी खाते.
तिला खायचं पडलंय, तिचं काय आहे मधीच म्हण.
हो, घड्याळाच्या काठावर फटक्यानं शिबावर, घड्याळाच्या काठावर फटक्यानं शिबावर, बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा.
अगं बाया बाया बाया, लय बाय पण भारी देवा, बाय पण भारी देवा, बाय पण भारी. मोठं झाल्यावर कळल कसं काय बाय पण भारी आहे ती. आता काय आहे, बच्चा आहे, बच्चा आहे, त्याच्यामुळे बाय पण भारी आहे का चांगलं वाईट आहे का चांगलं आहे का?
तुझी थट्टा तुझी मस्करी म्हणू का?
हो, म्हण म्हण, कोणचं म्हणायचं ते म्हण.
म्हणून सांगितलं.
तुझी चेष्टा तुझी मस्करी म्हण.
अगं असं.
तुला काय झालं का दात काढायला ती मोठं लट?
ए, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, इथं काना नाही, इथं कानात तुझी रे नाही बरी, इथं कानात तुझी रे नाही बरी, बाई गं तुम्ही माझी बांगडी बांगडी. ए, गप.
<coughs> बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
पडशील.
बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. तर हो का पाऊस जरा आता ही झालंय बर का, धडधाड गाडगाड तर चाललेलंच आहे. तुम्हाला दाखवते बाहेरचं जरा लोकेशन पावसाचं, एकदम भारी असं झणझणीत पाणी फिनी पडतंय.
पाणीच वाढायला लागलं.
रपा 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 पाऊस झालाय, लय लय पाऊस झालाय हो का. आबाळ गडगड करतंय का? कोणा कोणाच्या गावाला पाऊस झालाय नक्की सांगा.
आमच्या गावात
गावाचे नाव सांगा मला, गावाचे नाव.
पिसोरी खांड.
आमच्या गावाचं आहे पिसुरी खांड, पण कोणा कोणाच्या गावाला झालाय पाऊस त्यांनी सांगा कोणचं गाव आहे ती. नाही तर मी म्हणेन पिसुऱ्या खांडच्याच अवताली भावताली झाला का काय.
मम्मी, तुझं चित्र काढ.
नको, माझं चित्र बघून मला भ्या वाटतं.
नाही.
नको बाया काढू, मला झोप यायची नाही रातभर. एक तर पावसा पाण्याची लाईट जाते आणि माझं चित्र बघून मला सारखं पुढं येईल तसंच, त्या करण अर्जुन पिक्चर मधल्या वाणी सारखं चित्र तसंच समोर येईल माझं.
काढायचे ना. अगं मम्मी, इथं थांब.
मग मी म्हणेन भाग पुन्हा भाग.
कसं? थांब.
बघा आता माझं चित्र चालू झालंय, चित्रकारणी
उभं उभं राहिलेलं काढते.
नाही अशीच बसलेली काढ.
मग तर लय डेंजर काढ.
आ
मग तर लय डेंजर काढ म्हणून म्हणतो उभा राहिलेलं काढ.
नाही नाही अशीच काढ,
बर.
बर बर काढ. चित्र काढती चित्र मलाच काढती हुबाहुब चितार माझं. नाक केवढं काढशील ग?
एवढं.
ते पडावाने काढ म्हणजे झालं कामच.
थांब थांब. लय मोठं नाही.
बघा आलाय रपा रपा पाऊस भाऊ बहिणीनं, तुम्हाला दाखवती. लय पाणी तीन वाहतोय काय राव भाऊ बहिणीनं. पाऊस आहे, लय भारी वाटलंय, लय भारी वाटलंय, लय भारी वाटलं पाऊस बघून. आता गरम गरम चहा पिऊ वाटलाय बरं का पावसा पाण्याचा. आणि गरम गरम चहा करणारच आहे आमच्या अपूर्वा आता माझ्यासाठी. होय ग बाय बाय, ए राणे, ए राणे, हरणे हरणे अगं आईसाठी एखादा कप चहा करावा हरणे.
झोप लागली.
हरणेला तर तेवढं कळतच नाही बाया. उठ हरणे, हरणे उठ,
इतकी पसरती.
हरणे उठ उठ हरणा. अगं माझं पाडास, अगं माझं चिमुकलं, अगं माझं बाळाव त्यातलं पाडास, अगं माझं लंगोट नेसणार पाडास, बारक तान पाडास. उठ उठ पाडसा उठ. हरा
पाडका नुसतं झोपतंय.
थांबा भाऊ बहिणीनं, तुम्हाला बाहेरचं लोकेशन बी दाखवते. एक नंबर पावसाचं लोकेशन आहे, एकदम मस्त. झाड, काय ती डोंगर, काय ती झाडी, काय ती लोकेशन, काय त्या कोंबड्या, काय ती जित्राब, काय ती पावसानं वाहून गेलेली दगड माती.
लय डेंजर पाडते काय गं मम्मी?
आगाय I I I I, एकदम कस एकदम ओके मध्ये आहे सगळं, ओके मध्ये दाखवते तुम्हाला.
तुला प्यायचं का गं चहा?
हो का, लय पाऊस अन पाणी न एकदम भारी न जबरदस्त पाणी तीन वाहत या.
तुला तुला प्यायचं का?
लय भारी वाटलंय बर का. का ग?
मम्मी मम्मी
रिम झिम पाऊस पडत होता, पडल्या मधीच गारा.
मम्मी मम्मी तो घासलाय टॉम्या.
औ हा टोम्या बसलाय तिथं. रिम झिम पाऊस पडत होता, पडल्या नुसत्या गारा. अगं उठकी, कवा तुझ्या आईला चहा करायची डडाडेंग डिंच्या.
कुणाला कुणाला चहा प्यायचा?
ती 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 आजूबाजूच्या माणसांना, त्या एका ही रस्ता वळून गेल्या पुढच्या गावाची लोक लागतील त्यांना. कोण लय अवघड आहे. दाखवते पाऊस कस काय चाललाय ते. लय भारी पाऊस चाललाय, नादच खुळा.
मम्मी पावसाला गार लागला असल त्याला प्यायचंय का विचार बरं.
हो हो हो, विचारते आधी मला करून पाजा आणि मग विचार कोणाला विचारायचंय ते. दाखवते पाऊस.
ए पावसात
रिम झिम पाऊस पडत. बघा किती भारी भाऊ पाऊस झाला भाऊ बहिणींना. हे पावसाचं लोकेशन आपलं बघा.
मम्मी तुला म्हणते बाया.
सगळं आबाळ गाळ झालंय, गाळ निसत आबाळाचा गाळ झालाय हो का. छाक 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 हर फुर फुर का खाल्ली खाल्लं खाल्लं ग बाया.
ए बाबा आयु पडे पडे गाल लागतंय. बाबा बाबा
कसलं लोकेशन झालंय भाऊ बहिणीनं हो का पावसात.
तुला बनवून देते फिरायला मी. ए मम्मी नाही बनवत तुझं चित्र.
रिम झिम पाऊस पडत, गुलाबी गज भरलंय आता आपलं झाडांनी.
मला ह्योरी बांधलाय.
काळ कुठं आबाळ झालत तरी मगाशी आता शितोडा जबर चांगला झाला म्हणून हो का पांढरं पडलंय, जरा पळायला लागलंय आबाळ आहे का.
आणि त्या बाई.
पुढे जात.
ती पाऊस काढत ना, जमा होत.
थांब, मी मम्मीचं चित्र काढू लागते.
ए राहू दे, माझं चितार काढणार नाही. लागली चित्र काढायला.
मी होडी बनव.
खायचं बघ गपगुणान लोणचं. खोकला येतोय ना वा?
थोडा थोडा.
मग लय यासाठी लय खा. तो का धारा पडत होत्या धारा, बाय मी लाडाची ग पावसा पाण्याची.
घरात बसली ग.
हो का, हाय का, कसं झालंय वातावरण? एकदम एकदम झाकपाक झालं का नाही? झाकपाक.
मग मग
हा झाकपाक झाकपाक.
रात्री कसं झक झुक झक झुक मम्मी.
हो का, आला परत रपा रपा पाऊस बर का भाऊ बहिणींना.
मम्मी लाडाची लाडाची.
मंजुळा तिकडच लावली, आणलीच नाही इकडं अजून.
बाय बाय मंगेश्वरी
अगं भास्कर, लोणचं खायचं, खोकला येतोय ना. हिचं चाललंय चित्र काढायचं. कोणाचं काढते काय ना चित्र?
तिकडं नाही काढत.
बनानाच तुझा चेहरा.
हा
तुझा चेहराच बनाना.
<laughs> ते ओरिजिनल असल्यामुळं बनत नसेल.
तुझा चेहरा असा हुडीत आहे. तुझा चेहरा हा हुडीत आहे.
तिने होडी बनवून टाकली.
होडीत वय काय पाण्यात देते का लावून माझा चेहरा?
हा.
होडी होडी बाय होडी, होडी बाय होडी. चहा चाललाय, चहा चहा पाणी.
पाण्यात लावून देणार तुम्ही.
हो का, गाळ झालाय नुसता आबाळाचा आहे का? हो का, मागचं लोकेशन आहे. कसं झालंय?
आला होय पावसा, जाऊ मी होडी बनवली तेव्हाच तुला यायचं.
तुला चिता किती पडली ग?
अगं हवा येई नाही घरात.
हवा कशाला पाहिजे? थंड वाजून आले माणसाला आणि तुला हवा पाहिजे.
कशाला पाहिजे का हवा?
ए बाय, मी माझी गप बसली, गप बस.
हा
थोडी मम्मी.
लाईट बी गेली आता हो का पावसा पाण्याची भाऊ बहिणींनो.
कशी तरमती.
चिवण्या चिवण्या, पाणी
तिथं बाटली होती की बाटलीत आहे का पाणी?
आई
हो का इथं गळाय लागलं या. काय करायचं सांगा, काय करावं लागल?
बारके वाटले नाही का? नाही फुटलं.
अंडरग्राऊंडची लाईट केलेली आहे ना आतमधून फिटिंग, ती काय झालंय माहितीये का, तिथं चिरलेवानी झालंय, चिर पडली या.
आपले फ्रीज मध्ये बारके बाटले नाही का? बघ बघ बघ, जाऊन येतं. मी आल्यावर मग ऐकतो.
मम्मी चांगली होडी बनवली, नाही तर उडून जायची वाऱ्याने.
नाही तो दोन वेळा भिजली.
लय पाणी साचलंय, लय पाणी साचलंय मम्मी.
लय गार पाणी पिऊ नको, सर्दी झाली ना.
हा.
आता कमी पाऊस येतो. मी वरच्या त्या पाण्यात सोडून देणार होडी. रंगात
लय चेकाळे का तू?
रंगात
तिथं टोम्या बसलाय.
रंगात
बया नाचू किती नाचू किती, कंबरला चकली, कंबरला चकली. आता काय करू, आता काय करू, आता काय करू? चहा प्यायला या सगळ्या भाऊ बहिणींनी. चहा झालाय आता, चहा प्यायला या.
मम्मी अशी होडी चालू करते का?
अगं माझ्या मिशनीचं लिवलेलं ती वही घेऊन आली का?
नाही, दुसरी.
मग काढ बरं बघू माझं चित्र बघ कसं काढते तू.
मी वय एक तुझा नंबर.
हा
म्या म्या.
बया लाजलीच, लाजा इतकं तोंड माझं बेकार आहे का?
ए
<laughs> वय हा
थांब.
अयो,
माझी जास्त दिसत.
पाणी एवढंच मोठं आहे.
घागरीवाणी काढ म्हणजे झालं कामच.
अगं एवढं आहे एवढं.
अगं तो डोळा दाखव ना.
बघ बघ.